बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सध्याचे आमदार प्रकाशराव आबिटकर हे पहिल्यांदा उभा राहिले, त्यावेळेला ते अपक्ष राहिले होते, ते पराभूत झाले. दुसऱ्या वेळेला ते उभा राहिले, एका साखर कामगार, गरीब साखर कामगाराचा मुलगा जरा बरा बोलतोय, आमच्यापेक्षा गोरा गोमटा आहे, चला काय, लोकांनी बऱ्याच लोकांनी त्याला मतदान केलं आणि मतदान करता करता निधी सुद्धा दिला पदरचा आणि निवडून आला. एक गोष्ट मात्र खरी आहे की ते आमदार झाले त्यावेळेला त्यांचं कुटुंब गरीब होतं, वीस गुंठ जमीन केवळ होती त्यांची. आता आम्ही आज मितीला माहिती घेतली, करेक्ट माहिती ऑन पेपर, शहाण्णव एकर जमीन त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर आहे आणि त्यांच्या बगलबच्चांच्या नावावर, पै पाहुण्यांच्या नावावर किती आहे ते अजून काय आम्हाला राहुल देसाईला बी विचारायला ते आम्हालाही सापडायला बऱ्याच गोष्टी न सापडणार आहेत. कोण म्हणतंय दहा पेट्रोल पंप आहेत, कोण म्हणतंय ते आठ क्रशर मशीन आहेत, अजून हिशोब आम्हाला लागला. पण मित्रांनो, हे कशातून तयार झालं? मी सुद्धा दहा वर्ष या मतदारसंघाचा आमदार होतो. मी मगाशी बोललो, ते भोटे साहेब होते, शंकर धोंडी, गोविंदराव कलिकते, मोरे साहेब, आम्ही सगळी माणसं होतो. त्या काळामध्ये टक्केवारी किंवा कमिशन हा शब्दही आमच्या कुणाच्या तुमच्या आमच्या कानावर नव्हता. हे आमदार झाले आणि सुरू झालं. या मतदारसंघामध्ये पहिले सुद्धा ऐकायला मिळालं दहा टक्क्याची टक्केवारी आहे, नंतर ती वीस टक्क्यापर्यंत गेली आणि गेल्या अडीच वर्ष आम्ही ऐकतो तीस टक्क्यावर गेली. कदाचित महागाई वाढल्यामुळे टक्केवारीचा दर सुद्धा वाढला असण्याची. पण मित्रांनो, भ्रष्टाचार करून माड्या, इमले, बंगले, जमिनी हे सगळं त्यांनी केलेलं आहे. आणि दुर्दैवानं त्याही पेक्षा सर्वात वाईट, ज्या उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी त्यांना दोन वेळेला या मतदारसंघाचं तिकीट दिलं, निवडून आणलं, अनेकांनी त्यांना मदत केली, आमच्या सगळ्या शिवसैनिकांनी बेभान होऊन रात्रीचा दिवस करून त्यांना निवडून आणलं. त्या उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला. पन्नास खोके आणि एकदम ओके. कुठं गेले तरी आठवणीत ठेवलं साबाबांनो, बरं झालं. गुवाहाटी गाठली. गद्दारीचा एक धब्बा या मतदारसंघावर दुर्दैवानं उठलेला आहे.